सहा थरांची सलामी आपल्याला इथे दिलेली आहे. शिवतेज मित्रमंडळ सांभाळा. हा मसाला तुम्हाला नाचायला दिलेला आहे. किती थर आहेत? सात, सहा. आपल्या समोर आशीर्वाद मित्रमंडळ जुनी डोंबिवली ज्यांनी गेल्या वर्षी सात सात थर लावले होते, आता सहा थरांची सलामी देत आहेत. पहिला थर, दुसरा थर. रामदास जरा हंडी पुसून घ्या, जरा चेहरा दिसत नाही ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि उत्कृष्ट अशी सलामी दिलेली आहे. सांभाळून उतरायचं आहे.
हंडी लावताय सहा. शिवतेज मित्रमंडळ मोठा गाव. सहा थराचा मनोरा आपल्या समोर रचतायत. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर लागलेला आहे. दोन थर, तीन थर, चार. मला वाटतं तीन एक्के घेऊन आपल्याला इथे सलामी दिसणार आहे. सावकाश, कुठली घाई गडबड करायची नाही. व्हेरी गुड, सुंदर सुंदर अशी सलामी आपल्याला इथे पाहायला मिळते. सहा थरांची सलामी आपल्याला इथे दिलेली आहे. शिवतेज मित्रमंडळ सांभाळा. Medical team.